मला असं वाटतंय की त्यांनी तुमच्यामार्फत मला आव्हान करू नये. मी त्यांचा पालक आहे असं मी मानतो. त्यांना जर पालक वाटत नसेल तर मला असं वाटतं की तुमच्यामार्फत दिलेलं निवेदन बरोबर आहे. आणि मला असं वाटतं की आजसुद्धा प्रदेशाध्यक्ष जिल्हाध्यक्षांनी जो निर्णय घेतील, भारतीय जनता पक्षाचे 2 आमदार आहे, भारतीय जनता पक्षाची सत्ता आहे. तुम्हाला जर मुख्यमंत्री महोदयांनी काँग्रेसबरोबर चंद्रशेखर बावनकुळे साहेब अध्यक्ष प्रदेशाध्यक्ष त्यांनी जर तुम्हाला काँग्रेसबरोबर जायला सांगितलं असेल तो मी निरोप, तो संदेश मी ग्राह्य धरतो. आणि जर समजा बैठकीला बसू, आता माझ्या मतदारसंघात छोटं गाव आहे, म्हणजे माझा मतदारसंघ छोटा आहे, त्यांच्या तिकडच्या दक्षिण तालुक्या दृष्टीने मी छोटा आहे आणि मला राजकारण कळत नसल्यामुळे विचारू नये. माझं असं मत नाही की मला लय कळतंय, मी आज सज्ञान आहे, माझ्याकडे लय ताकद आहे, मला विचारल्याशिवाय काही करू नये अशी माझी म्हणणं नाही. पण तुम्हाला असं वाटतं की मी पालक जर मानत असतील तर त्यांनी तुमच्यामार्फत नाही काय करावं. आणि मी त्यांनी जो निर्णय घेतील, जिल्हाध्यक्ष निर्णय घेतील की आपल्याला न्याय मिळालेला आहे, आपल्या कार्यकर्त्याला न्याय मिळालेला आहे आणि आपले सगळे कार्यकर्ते म्हणतील जिल्हाध्यक्षांना सांगितलेलं आहे ते बरोबर आहे, मी त्यांच्याबरोबर जायला तयार.
सोलापुरातील एकमेव कूलर शोरूम म्हणजेच बेब्रीज कूलर्स. लग्न कार्यालय असो किंवा रिसॉर्ट, हॉटेल असो किंवा ऑफिस व अन्य कोणत्याही मोठ्या फर्मसाठी लागणारे सर्व प्रकारचे कूलर्स तेही असंख्य व्हरायटीमध्ये अवेलेबल आहेत. Room cooler, duct coolers, desert cooler, industrial cooler, mini cooler available आहेत. 25% डिस्काउंटची अफलातून ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी शोरूमला एकदा नक्की भेट द्या. बेब्रीज कूलर्स. आपला पत्ता आहे छत्रपती संभाजी महाराज चौक जवळ, पद्मश्री अपार्टमेंट, अवंतीनगर रोड, Solapur.